विषय घेतो असं माहिती आहे, समुद्रातून मासे खायच्यासाठी मासे समुद्रात आता कमी झाल्यामुळे ते किनाऱ्याक येत असतात. आता किनाऱ्याक जवळजवळ हल्ली जवळजवळ दहा बारा हे होते हेल मासे मच्छी खाण्यासाठी, परंतु ह्यांका मच्छी खायला भेटली नाही पोटभर तर हे असे मरतात. किंवा बाहेरचे जे हे येतात पर राज्यातले ते पण मारू शकतात यांना, असं आहे. कारण हे बोट पलटी घालू शकतात म्हणून ते लोक यांना मारू शकतात, समजलं काय? कारण ह्याच्यावर काय आहे, जे ज्यावेळी ते खायच्या नादात असताना त्यावेळी वर येतात, वर आल्यानंतर ती बोट पलटी पडते, समजलं काय? म्हणून हे मारू शकतात. नाही तर हे भुकेसाठी तरी मेलेले असतात. आता हे दोन पडले वांगणी गावात, काल कोंढरा ब्रिजला एक लागला होता, तो तिथे मग जेसीबी आणून पुरला आणि आता हा लागला आहे आज सकाळी.
हा मेला तो किती दिवसापूर्वीचा?
ह्याला जवळजवळ महिना दोन महिने झाले असणार, एवढा कुसला आहे एवढा, म्हणजे म्हणजे तो किती इकडे गोव्याच्या त्या साईडला होता असणार. आता तो दक्षिण वादळ झाला आहे ना मोठं हे, म्हणून तो इकडे आला वाहत वाहत.
हो.
त्यामुळे कसं चाललंय हे आता यांना खाद्य आता कमी पडत आहे. या एवढ्या माशाला खाद्य खूप लागतं, टनाने खात होतो एका दिवसाला, ते आता मासे कमी झाले ना समुद्रातले, म्हणून त्यामुळे हे मरताय. किंवा बाहेरचे आता परदेशातील मोठमोठ्या बोटी आल्या आहेत मच्छीमारी करायला, ते पण मारू शकतात. असं निश्चित कारण सांगू शकत नाही, कारण आम्ही किनाऱ्याला असतो आणि ते समुद्रातले बाहेर हे झालेले असतात म्हणून. बाकी काय नाही एवढं. आता माशाची उत्पत्ती कमी झाली आहे, दिवसेंदिवस चालली आहे, कारण मारणारे जादा झालेत आणि मासा कमी चालला आहे भेटायला.